सिंहगड रोड वॉर्ड ऑफिसच्या शेजारी असणारा हा एक जॉगिंग ट्रॅक आहे, जो इथले स्थानिक जे कोणी मार्गदर्शक भीमराव तापकीर आणि माधुरीताई मिसाळ हे दोन आमदार आणि श्रीकांत जगताप नावाचे इथले कोण नगरसेवक, माजी नगरसेवक, त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये हा जॉगिंग ट्रॅक बनवला. जॉगिंग ट्रॅकला त्यांनी छान अशी कमान वगैरे लावली आणि पलीकडच्या बाजूला देखील ती कमान आहे आणि छानपैकी त्यांनी कमान बनवून जॉगिंग ट्रॅक बनवला. त्या जॉगिंग ट्रॅकच्या बाजूला हे विरंगुळा केंद्र वगैरे काहीतरी बनवलं. त्याची सध्याची अवस्था बघा. हे जे कोणी संकल्पना देणारे आहेत श्रीकांत जगताप, त्यांना कदाचित आता या विरंगुळा केंद्र, वाचनालय किंवा जे काही बनवलं होतं त्याचा विसर पडलाय. त्यामुळे त्याचे पत्रे जे काही वाकले, त्याच्यावरती झाडाची फांदी पडली. त्या फांदीबद्दल किंवा या स्ट्रक्चरबद्दलच जे कोणी आहेत संकल्पना देणारे त्यांचं दुर्लक्ष झाल्यामुळं याच्या रिपेअरिंगकडे कोणीही बघत नाहीये. स्थानिक जे कोणी अधिकारी आहेत त्यांना याबद्दल कल्पना आहे का नाही माहीत नाही. याची ही अवस्था झाली. आपले पुणेकर नागरिकांचे काही लाख रुपये हे असे वाया चाललेत. त्यांनी ह्याच्याकडे लक्ष द्यावं जे जगताप आहेत त्यांनी, कारण त्यांची ही संकल्पना आहे श्रीकांत जगताप यांची, तर त्यांनी या त्यांच्या संकल्पनेतनं तयार झालेल्या गोष्टीकडे योग्य प्रकारे लक्ष द्यावं आणि त्याला पूर्ववत करण्यासाठी कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांना कल्पना द्यावी. धन्यवाद.